सर कसं काय मंडळी, तर स्वागत आहे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. कॅमेरा थोडासा शफल होतोय. सो इथे बघू शकता आम्ही दोघं आलेलो आहोत सकाळी सकाळी आता वॉकिंगला. थांबा, जिथे लाईट येते ना. हां, सो मी पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत करते आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. सो आम्ही आता आलेलो आहे वॉकिंगला आणि जिमला. जिम म्हणजे असं लावलेली नाही आहे, जस्ट आम्ही आमच्या इथे झालेलं आहे पार्क टाईप, सो तिथे चाललेलो आहे. बघूया, स्टार्ट करूया.
Open gym.
So चलो. सो आता पूर्ण एक मोठा असा राऊंड मारून आम्ही आलेलो आहे. आता चाललेलो आहे थोडंसं बघू, माझं फर्स्ट टाईम आहे आज.
Fast.
सो थोडंसं तुम्हाला लाईट क्वालिटी हे दिसेल, कारण की अजून उजडलेलं नाही आहे. आता हार्डली काहीतरी पावणे सहा होत आलेत. सो उजड झाल्यावर बोलतेच मी तुमच्याशी.
राऊंड झाल्यानंतर आता आम्ही जस्ट दोन मिनटावरच आहे जिमच्या इथे, म्हणजे ओपन जिम आहे, बघू शकता तुम्ही असं आहे. तर सकाळी आम्ही जायच्या आधीच बरेच लोक आलेली. आम्हाला वाटलेलं की कोणी नसेल, त्याच्यामुळे आम्ही थोडंसं लवकर पण आलो, कारण की मग नंतर भरपूर लोक आल्यावर नाही करायला भेटत जास्त. म्हटलं चलो फर्स्ट टाईम आहे आज आपलं, बघूया. सो इथे करत आहे मी जिम, म्हणजे थोडं वर्कआउट, जरा बॉडी खरंच खूप हलकं आणि मस्त वाटत होतं. जास्त नाही, जेवढं आपल्याला जमेल, सुरुवात आहे, थोडं थोडंच करायचं, ट्वेंटी फिफ्टीन किंवा थर्टी असे याचनुसार करायचं. त्याच्यानंतर हे सुद्धा मस्त करत होते, ह्यांना आता जिम लावायचे आहे, चाललं आहे. सो पहिलं म्हटलं आपल्याला पहिलं कसं वर्कआउट होतं ते बघूया, नाहीतर असंच वेस्ट जातात मोस्ट ऑफ मनी जिमचे. सो त्यामुळे इथे ऑल डन झालेलं आहे, सगळं नाही दाखवलं तुम्हाला.
तर गाईज तुम्ही बघू शकता मी पूर्ण हा ग्राउंडचा जो राऊंड आहे तो पूर्ण टोटली मारला. ही बघा कशी येते आता, पळते बघा. <laughs> मधूनच आता व्हिडिओ चालू केला की पळत आली, दाखवायला की पळत आली म्हणून.
मग आज फर्स्ट डे, एवढं पण हेवी नाही करायचं.
काय
ओके.
कैसन बा, मजा आली ना?
हो.
सो गाईज आजचा <laughs> आता बॅक कॅमेरा तर नाही दाखवलं. हे बघा मोठं ग्राउंड आहे, क्रिकेट लोक खेळतात मुलं. तर इथं एक्सरसाइज चालू आहे. सो मस्त मजा आली. आजचा वर्कआउट डन अशा प्रकारे. सो चलो.
पैकी आमचा एक्सरसाइज डन झालेली आहे आणि थोडंफार वर्कआउट पण डन झालेला आहे. सो मस्त मजा आली सकाळ सकाळची वाईब. तुम्ही पण करत असाल.
ॲक्च्युली आम्ही एक पहिला मोठा राऊंड घेतला, त्याच्यानंतर मग इथे येऊन थोडं जिम हे केलं थोडं, कारण की कसं आहे माहिती आहे का, जिमला आपण पैसे वगैरे टाकतो आणि मोस्ट ऑफ आपल्याला जायला होत नाही किंवा आपण कंटाळा करतो तसंच.
खूप मोठा राऊंड मारला,
सो पहिला आम्ही इथे स्टार्ट केलेलं आहे. सो बघू कसं टर्नआउट होते त्याच्यावर मग हे लावतीलच.
छान वाटलं पण
मी तर नाही, मी माझं असंच वॉक आणि हे करू, मी माझं तसंच नॅचरली हे करेनच, एक्सरसाइज वगैरे योगा वगैरे करून.
एक्सरसाइज केली पाहिजे, छान वाटते.
सो फिटनेससाठी. आणि मस्त झालं. आज फर्स्ट डे होता. आज आहे गुढीपाडवा, तर तुम्हा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा आमच्याकडून.
खूप खूप शुभेच्छा आणि नूतन वर्षाच्या देखील खूप खूप शुभेच्छा.
हो, Happy new year.
मस्त स्वस्त खा, स्वस्त राहा, मस्त.
थोडंसं लाईटनिंग इश्यू असेल कारण की जस्ट उजडलं आहे, जस्ट सव्वा सहा झालेले आहेत, सव्वा सहा साडेसहा काहीतरी झालेले आहेत.
आत्ता जस्ट तुम्हाला टाइम दाखवू का? दिसतोय का?
सो त्याच्यामुळे हां थोडंसं येतंच कॅम्पमध्ये सकाळचं.
दिसतोय का टाइम? नाही दिसत आहे. साडेसहा वाजत आले.
आणि येस, मी फ्रंट कॅमेऱ्याने शूट करते, सो त्याच्यामुळे जास्त हे वाटत असेल. आता बघू. आणि आता जस्ट अजून एक मोठा राऊंड घेऊन मग डायरेक्ट घरी जरा शॉवर घेणार आणि मग ब्रेकफास्ट.
आत्ता आम्ही दूध वगैरे आणायला तसंच घेऊन जाईल दूध वगैरे, मस्त घरी जाऊन फ्रेश वगैरे होऊन नाश्ता करू आणि भेटूया.
हो सकाळचा या. सो अशा प्रकारे गुढीपाडव्याची आम्ही स्टार्ट केलेला आहे. बघूया आता किती दिवस टर्नआउट होते. आम्ही तर प्रयत्न करतोय की फुल करायचं, सो बघू. सो आता इथे आलो, ह्यांना काय खारी टोस्ट वगैरे घ्यायचं आहे ब्रेकफास्टसाठी. <laughs> सो त्याच्यामुळे आता घेऊ आणि जाऊया डायरेक्ट घरी, शॉवर घ्यायचं आहे.
तर आता गुढीपाडवा पण आणि आता सकाळ झालेलीच, तर म्हटलं चलो आता स्वामींच्या मठाच्या इथून जाऊया. आंघोळ केली नव्हती म्हणून आतमध्ये नाही गेलो, बाहेरूनच छान असं सकाळी सकाळी प्रसन्न स्वामींचं दर्शन घेतलं.
सो येस गाईज, आता तुम्हाला प्रॉपरली फेस दिसत असेल. बाहेर थोडं लाईट इश्यू होता, उजडलेला वगैरे नव्हतं. इथे बघू शकता किती स्वेटिंग आलेली आहे. सी परफेक्ट एक तास आम्ही चालून आलेलो आहे आणि थोडंसं वर्कआउट पण केलेलं आहे, बघू शकता. बापरे. सो आता डायरेक्ट जाऊन शॉवर घेणार आहे, मग भेटूस.
आत्ता उ आत्ता उजडलंय,
सो आता उजडलेलं आहे, आता पावणे सात वाजलेले आहेत. आपण हो साडेपाचच्या दरम्यानच तर जाते, मस्तपैकी पहिलं शॉवर घेते आणि मग बाकीच्या पुढची प्रोसेस, गरम पाणी वगैरे आपण पिऊया.
दाखव की बाहेर.
सो चलो. आणि आता ब्रेकफास्टचं सुद्धा आम्ही घेऊन आलेलो आहे ना, दूध, त्यांना खारी बटर वगैरे काही पाहिजे होतं ते सुद्धा आपण घेऊन आलेलो आहे. सो चलो.
पण खूप छान मस्त वाटलं एकदम. असं नाही की एक्सरसाइज केली आहे खूप थकवा आणि हे ते, खरंच असं काही नाही वाटत. एकदम हलका वाटतंय शरीर, एकदम हलकं झाल्यासारखं मस्त वाटतंय, एकदम फ्रेश वाटतंय. आणि बघितलं तुम्ही जसं की आपण सकाळी सकाळी आज आहे पाडवा आणि स्वामींचं सुद्धा दर्शन घेतलं. स्वामींच्या इथलं सगळं क्लिनिंग वगैरे चालू होतं. आतमध्ये नाही गेलो आपण, कारण की आपण सुद्धा आंघोळ नाही केलेली आहे. सो त्याच्यामुळे आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं स्वामींचं आणि आलो घरी. आपण तर आता जाऊच दिवसभरात, आता जाणारच आहे दिवस संपायच्या आधी. सो चलो. तर इथे मस्त आंघोळ वगैरे केलेली आहे मी, बघू शकता एवढं भारी वाटतंय ना, मस्त एकदम. आणि साडेसातच वाजलेत, सगळं माझं आवरलेलं आहे, कपडेसुद्धा मी धुवून घेतलेले आहेत, सगळं डन. आणि आता इथे गरम पाणी मस्त असं गॅलरीत बसून शांत फ्रेश एअरमध्ये मी टाईम एकदम दहा पंधरा मिनटं रिलॅक्समध्ये पिणार आहे, ना मोबाईल ना काही, काहीच नाही. सो एकदम छान वाटतंय मस्त. आता आवरून झालेला आहे, साडेसात वाजलेत, सगळं आवरलेलं आहे बऱ्यापैकी. ब्रेकफास्ट आठ साडेआठच्या दरम्यान मी करेन. हे आता गाडी धुवायला गेलेत, आज पाडवा आहे म्हणून. सो हे गा गाडी धुवून येतील, मग आंघोळ वगैरे करतील, मग ब्रेकफास्टची तयारी करेल.
सो इथे मी मस्त लुकवॉर्म वॉटर घेतलेलं आहे, लेमन वगैरे नाही टाकलं मी, नुसतं गरम पाणी आहे हे. नाश्त्याच्या आधी घेतलं, सगळं आवरून झालेलं माझं. आणि हा माझा मी टाईम आहे, एकदम रिलॅक्स. मला दिवसभरात काय काय करायचं आहे, कोणते व्हिडिओज, बाकीचे माझे काय कामं पेंडिंग आहेत, हे मी सगळं शांतपणे विचार करत इथे बसलेली. इथे बघू शकता. आणि स्वतःलासुद्धा बघत होती की काय आपल्याला पण आपला टाईम भेटला पाहिजे, आपल्यातमध्ये थोडंसं काय चेंजेस करायचे, आपले फेस, हेअर सगळं असं. त्याबद्दल माझं तेच चालू होतं माझ्या माइंडमध्ये. विदाऊट फोन इथे रिलॅक्स बसलेली मी. त्याच्यानंतर मग ह्यांचंसुद्धा सर्व आवरलं आणि मग घेतलं चहा नाश्ता करायला. सो मी दोन खारी खाल्ले आणि ह्यांनी टोस्ट वगैरे खाल्ले आणि डायरेक्ट झोपून घेतलं मी. त्याच्यानंतर मग जेवण होतं आज श्रीखंड, पुरी आणि बटाट्याची भाजी. पुरणपोळी नव्हती केलेली कारण की दुसऱ्या दिवशी प्रकट दिन आहे स्वामींचा. सो स्वामींना आवडतं नैवेद्याला पुरणपोळी वगैरे.
सो येस गाईज, मी आता डायरेक्ट तुम्हाला संध्याकाळी म्हणजे रात्रीच भेटते. सो दिवसभर तुम्ही बघितलं, त्याच्यानंतर जेवण केलं आणि मग झोपून घेतलं. थोडी मला तब्येत बरी नव्हती वाटत त्याच्यामुळे. तर आता आम्ही चाललेलो आहे जेवायला. दुपारी तुम्ही बघितलं आम्ही श्रीखंड पुरी वगैरे खाल्ली. आता निघालो, इथे केलेली आहे मी तयारी. सो आता चाललोय. सो स्टे ट्यून गाईज, बघत राहा पूर्ण व्हिडिओ.
आणि मग मस्त जेवायला आलो. दुपारी बघितलं तुम्ही पुरी श्रीखंड वगैरे खाल्लं. आता इथे नूडल्स आणि थाळी मागवलेली. थोडं मला खरंच अजिबात चांगलं फील होत नव्हतं, मला खूपच लो वाटत होतं एकदम टायर्ड. इथे बघू शकता माझा फेस, मी दिवसभर आज एकदम माझा खूपच विचित्र गेला आहे दिवस, एकदम मला सांगूच शकत नाही, मी एकदम लो फील होत होतं मला. म्हणून
झालं का जेवण? आता बरं वाटत असेल ना?
Finish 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 finish.
आता बरं वाटत असेल ना? So मस्त जेवण वगैरे केलं. आता आलो इथे, थोडं बसलो, इथे घेतलेलं आहे आईस्क्रीम, कारण की आता गरमी स्टार्ट झालेली आहे बऱ्यापैकी. सो आता आईस्क्रीम खाऊया मस्त. छान आहे, मँगोचं घेतलंय मी, आणि कुल्फी घेतली आहे. आता जाऊच थोड्या वेळात घरी. आलो आत्ताच आम्ही घरी, मस्त फ्रेश वगैरे झालो, आता झोपायची तयारी. आणि येस, उद्या आहे, म्हणजे आता चालूच झालेलं आहे, बारा वाजून गेलेले आहेत. आपल्या स्वामींचा प्रकट दिवस आहे उद्या एकतीस मार्च दोन हजार पंचवीस. सो स्वामींचा प्रकट दिन चालू झालेला आहे एकतीस मार्च. तर सगळ्यांना स्वामींकडे हीच प्रार्थना आहे की सगळ्यांना सुख समाधान भरभराटी द्या, सगळ्यांचं सगळं व्यवस्थित होऊ द्या. आणि येस, अशा प्रकारे आता ब्लॉग एंड करायचा टाईम आलेला आहे. सो आता ब्लॉग एंड करते. कसा वाटला पूर्ण व्हिडिओ आजचा नक्की कमेंट करून सांगा, आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thanks for watching.